पक्षात महिलांना सन्मान दिला जात नसल्याचा उद्धव ठाकरे गटाच्या महिला जिल्हाध्यक्षांचा आरोप उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता या मेळाव्यासाठी जिल्ह्याभरातून शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित झाले होते अशातच उद्धव ठाकरे गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा जिजाताई राठोड यांना भाषणासाठी निमंत्रित करण्यात आलं होतं मात्र नाराज असलेल्या जिजाताई राठोड यांनी आपली नाराजी उघड बोलून दाखवली पक्षात महिलांना सन्मान दिला जात नसल्याचं सांगत जिल्हाध्यक्ष जालिंदर बुधवत यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांवर आरोप केले आहेत यावेळी काही पदाधिकाऱ्यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला स्टेजवरच काही वेळ राडा पाहायला मिळाला तर आपण या संदर्भात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे होत असलेला प्रकार मांडणार आहे आणि महिला कार्यकारिणी बरखास्त करण्याची मागणी देखील करणार असल्याची जिजाताई राठोड यांनी म्हटले आहे खर तर मी तुमची आधी माफी मागून घेते कारण मला जे काही या लोकसभेमध्ये कळलं किंवा मला जे याच्यामध्ये काही कळलं आम्ही म्हणतो शिक्षण हा बाबाचा आणि या बाबाच्या वाघाच्या पक्षामध्ये वादृत्वाला मांड बांध देत असतो पण मला हे चूक वाटत आहे कारण मी इथे हे बोलण्यासाठी खरं मला आम्ही साहेबांच्या समोर बोलायचं होतं की इथं कुठंतरी महिलांच्या मनाचं महिलांचं इथं खच्चीकरण केलं जातं कारण कुठल्याही सभेत

नाही कारण जर ही सभा असेल ते निर्णय प्रक्रियेमध्ये म्हणजे मी आणि दादा तुम्ही जे बोलताय की आज अरविंद साहेब आलेले होते इथे आणि कार्यकर्त्यांचा आमचा मेळावा होता पण वरच्या लेवलला महिलांना इथे मानपान दिला जातो सगळ्या गोष्टी दिल्या जातात पण आपल्या जिल्ह्यात मात्र महिलांना दुजाभाव दिला जातो कारण गेल्या दीड वर्षापासून मला जिल्हा महिला आघाडीचं पद दिलं नुसतंच पद दिलं पण कुठल्याही कुठल्या याच्या कार्यक्रमामध्ये जेव्हा मोठे कार्यक्रम असतात जिल्ह्याच्या लेवलला तेव्हाच ते सहभागी करून घेतात जेव्हा विधानसभाच्या बैठका लावल्या गेल्यात त्यांनी आढावा बैठका त्यावेळी मला त्यांनी सहभागी करून घेतल्या गेल्या नाही कुठलाही त्यांचा फोन नसतो कुठलंही त्यांचं काही नसतं आम्ही जेव्हा त्यांना स्वतःहून फोन करतो त्यावेळी ते फोनसुद्धा उचलत नाही ते जिल्हा प्रमुख त्यामुळे मग थोडंसं असं वाटतं की प्रत्येक वेळी महिलांचं का खच्चीकरण करतात हे आणि एकीकडे म्हणतात की महिलांची संघटन बांधणी ही काम आहे तर मग या पद्धतीचं जर यांचं महिलांचं खच्च करणं असेल तर खरंच महिलांचं संघटन मानवी वाढण करचं हे नुसतं माझंच मत नाही तर संपूर्ण जिल्हाभरातलं महिलांचं हे मत आहे मी जेव्हापासून हो जिल्हा अध्यक्षपद घेतलं जिल्हा प्रमुखपद तेव्हापासून हो मागे महिलांचा आता इथे ज्या महिला आहेत ह्या सगळ्या खामगावच्या आहे लोणारच्याही आहेत आणि आपल्या बुलढाण्याच्या पण आहेत पण सगळ्यांना असं वाटतं की महिलांना कुठेतरी कमीपणा जाणवतात आणि जेव्हा आपण बोलायची संधी असेल स्टेजवर असेल त्यावेळी महिलांना कुठेही दिल्या जातात जबाबदार सर्वंत आहेत का, का? तसं मी म्हणत नाही भाऊ जबाबदार आहे म्हणून पण एक असं वाटतं की पुरुषी अहंकार हा जबाबदार असावा असं एक माझ्या मनातली माझी एक खंत आहे की बाबा महिला कार्यकारणीवर आहे जिल्ह्यातल्याच याच्यावर आहे माझं वरिष्ठांवर तर अजिबात नाही मी जेव्हा पुणे मुंबईत जाते त्यावेळी तिथल्या महिलांना खूप मोठं मान सन्मान दिला जातो मग जिल्ह्यामध्ये मात्र त्या पद्धती उद्धव ठाकरेंची बोलणार का आपण याबाबत उद्धव ठाकरेंची उद्धव साहेबांचा बोलणार आहे मी आणि तसं मी सांगितलेलं सुद्धा आहे उद्धव साहेबांना की साहेब तुम्ही आमची एक मिटिंग घ्या नाही तर बुलढाणा जिल्ह्याला महिला आघाडीची गरज नाही हे मी या यादी बोललेले होते आणि आताही ते सांगते की जर साहेबांनी आम्हाला वेळ दिली नाही किंवा वैणीसाहेबांनी आम्हाला वेळ दिली नाही तर खरंच बुलढाणा जिल्ह्याला महिला आघाडीची गरज नाही असं पाहिजे